शेंबूड वांग पाय. हिरडीला काय करू पडल्यावर काय करू? ए का बस बाया, तुझं बघावं का त्या पूजेचं एक पोरगी किरकिर करते तिचं बघावं.
त्या वस्तीवर चाललाय मटणाचा दणका आणि आपल्या वस्तीवर चाललाय पाताचा दणका. कसं काय आहे?
त्यांना परत खायचं नाही.
आई म्हणती त्या वस्ती मटणाचा दणका चाललाय आज. बोकडं पडते ती या कना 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 कना.
का म्हणून आणलं नाही? आणायचं का नाही किलोभर?
आता तू मला तर नाही दिसलं बाबा कुठं बाबा.
आम्ही कुठं इथं ह्याच्यात गेलो तिथून तसंच आलो. मग आता शॅम्पूच्या पुढे आणायचं ते म्हणलं आता
आणि कार्बन तुला लावला अंड्याचा दणका होई. किती अंड्याच करतीय?
चार करते का चार तिघाला आपल्या
हा म्हणजे फळकवणी
मला नका बाय.
नका तुम्ही
सासूल नग नवऱ्यालाच कर.
तुमचं चाललंय की मला मला पाच मिनिटाचा दम नाही.
ओ ओ ओ खेळतीय. ए ती होकार देती स्वामीन तो.
भुका लागली तर भुका लागल्या.
<laughs> तो स्वामीने होकार देती या हाय का? तिच्या अंगावर रग टाक, रग टाक तिच्या अंगावर. हा, रग टाक आणि टाक टाक रग, गार लागतंय तिला.
दहा वाजून गेले ते गुरांना पाणी टाकलं, गुरं पाणी देते आता.
ते आईला चहा दिला का? आईला चहा दिला का?
सकाळी चहा झाला, चहा अजून राहिला नाही.
नाही ठुचल दडवून साखर बिकर कालच्या सारखी चहा पावडर आहे का ना काय?
हो मला काय
दडवून ठेवलं तर तुमचंच आहे, नाही ठेवलं तर तुमचंच आहे. मला काय करायचं, मला काय लागायचं?
डोळे ना इकडे कर काय, तोंड इकडे कर की. वसारलंय वसारलंय.
दोन्हीकडे दोन चावाय पाहिजे ते, इथं एक आणि इथं एक, इथं एक तसं नाही, इथं एक आणि इथं एक.
मग तुलाच लागला सगळं करायला. आई करती एवढं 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 आई करती या तीच मेहरबान ले.
आव हे झालं असतं, तब्येत झाली असती. इथं ना डोळ्याला नाही म्हणत मी, तिथं गालाच्या तिथं.
नाही अण्णा तर रात्री म्हणत होतो बरं का, बोकडाच मोठं आणायचंय. मग काय मग काय करतो ते
परवा दिवशी आणलेलं की काय आता सारखं आहे
ते कोंबडीच होतं.
परत काय नऊ दिवसानं खायचंच आहे की बरं उठल्या उगा यात्रा जत्रा आहे
आता जत्रेला सुद्धा जत्रा नाही, जत्रेला कापायचं बघायचं.
अग कोंबडी वय कोंबडा वय.
बकरा
हा कोंबडा ठेवला नाही कापायला.
नाही
कापला की कापला नाही जात जायला कापला कोंबडा.
आजील दिला कोंबडा, आजील दिला कोंबडा
जात आहे का जनावराला आज
का?
जातो का घेऊन कोंबडा?
ज्वारी बी न्यायची आहे मामाला द्यायची.
हो की, पण काय काय आणायचंय?
काय नाही आणायचं तर जायच जाऊन यायचं बाजारात.
जा देऊन यायचं जा.
नको का मागितली त्यांनी वय?
हो तर त्या दिवशी पाऊस येत होता म्हणून दिली नाही. आता त्या दिवशी गेली तर नाही तर मग
आई येते का? आपण दोघं जाऊ.
नगवा मी नाही येत.
येऊ की जाऊन?
मला काम आहे.
नेऊ कायला पाय तुला विचारलं बरं असतं, नाहीतर आईच्या भोवतणी.
नाही की जावा उलट येताल माघारी. अहो दुपारनं गेला तर संध्याकाळी येताल माघारी. दुपारनं
नेला घेऊन जा कोंबडा घेऊन.
नाही, दोघं जाऊ आपण.
मी नाही नेला मी
आपण दोघं जाऊ. नाही, आपण दोघं जाऊ. नाही नाही, आपण दोघं जाऊ माहेराला तुझ्या.
नाही, मला येत.
नाही, तुला न्यायचंय आज, तुला घेऊनच जातो.
कोण म्हणते हो?
नाही, आईलाच घेऊन जाणार मी आता. गेलो. अगं ती होकार देते तो. ओ ओ स्वामिनी,
हो, आता काय मोठी झाले सांगायचं.
कोंबडा न्यायचा आहे म्हणून म्हणलं जा घेऊन मग.
केशी केशी बोल की, बोल की.
बस का एवढं चालेल.
ओ ओ
आणि भात करून दुपार लवकरच घालते शिजायला. भावलं तर आहे ना, बावटन टमाटर घातलं तरी बाद झालं. शेंगदाणं शेंगा सोलायचं ते आता उपासाला लागते ते शेंगा.
आता रोज चालूच झाला.
आता उद्यापासून अं, तू धरायचं नाही उद्या.
आईच उपास असतं ना नऊ दिवस.
तुम्ही नका उद्या
देव घालवलं बसले नाही
सोमवार नको धरा का?
पुढच्या सोमवारी बी नाही तो धरायला.
रे.
दोन सोमवार पडत ते धरत नाही तिथे उपवास.
हम्म. तिकडे उकुरडीच्या खालतं टाका, दारात टाक नका वाटत.
रोज नसतं तर.
बर.
उकुरडीच्या खालतं खांबाकडे तिथं दिसतंय.
महादेवा उपास उद्या माझं. आई म्हणती
गट गट बसल्यावर धरत नाही ती उपास.
असं आहे का? राहून राहून न काय करू, तू जेव, ती खेळतोय खेळून दे. स्वामिनी बारकं बाळ आहे आपलं, तू खा जेव पुढं. काय खाती तू? अंड्याची बुर्जी खा खा या खायला म्हणा.
तिला पाहिजे काय?
तू ती बोल, ती मागती या. झालं काय होय?
काय
झाली का पात चिरून?
झाली की भात करायची की.
करताय ना? अयो काढून बघ कसं काय झालंय. तरी चालली. काय कर, आपण असं करू आई, जाऊ बारा एक वाजता इथून
हं. कुठं? मी नाही येत बाबा गुन्हा, मला काम आहे ते.
गुन्ह्याला तर. मग माझं राहीत मी जायचं, मी जायचं राहत नाही.
हा नाही नाही की
नाही नाही जायचं राहत. तू येत असेल तर जाणार, नाही तर विषय कट.
मध्ये टाकून गटोळ न्यायचं,
तुझं माहेर आहे, मामाचं गाव आहे. ओ ओ काय ग स्वामिनी?
मध्ये टाकून गटोळ काय न्यायचं ते न्यायचं आणि कोंबडा घेऊन जायचं.
हो कोंबड्या कापायचा आहे त्यांना.
को- कोंबड्याला कोंबडा नाही तर ती म्हणलं एखाद्या कोंबडी नाही पण कोंबडा घ्या
कोंबड्यांना कोंबडा नाही. हे शिजलं कालून
बघू. नाना गेले तर नाना लागतो.
तशी बघू नको रागागत माझ्याकडं. कोंबड्यात आणतोय वाघानं हे का ना स्वामिनी?
नाना गेले तरी कोंबड्याला धरायला लागेल माणूस.
पप्पा माझा माझा पप्पा माझा पप्पा तुम्ही चाल माझा.
मी म्हणलं जा नाही येणार आता कुणातरी
बरं जेव पुढं.
पप्पा ये माझा
घेऊन.
हम्म.
माझा.
मग काय म्हणते आई? चला लसूण नीट करायचा होई.
काय नाही. लसूण मिरची या.
हां, झणझण.
कांद्याची पात करायची झणझणीत झणझणीत करायची.
हा. काय म्हणते?
झणझणीत करायची कांद्याची पात.
हम्म त्यासाठी लसूण, मिरच्या बी त्या, कांदा इथं, पात अजून शिल्लक ठेवली आहे.
राहू दे की.
हम्म?
तेवढी दे गेली तरी.
बर बर, आपल्याला घट उद्या बसवायचं का? चला, आमच्यात घट उद्या बसणार आहे, तर व्हिडिओ त्याचं येतो उद्या घट स्थापना. ए
सामान आणतो ते का काय कुणास ठाऊक मामा फलटणला गेल्या. पाणी आणायचं या.
स्वामिनी, तू जो पुढतील ना काय करू तू ती ना तर काय होईल माहिती आहे का? ती रडल. खेळतोय, खेळून देता शेण बाळा आपलं आहे का नाही? हात नका लावू.
पप्पा
हम्म. बरं जेव. संपलं का?
पप्पा
काल आटलं की तो काय काल बंद करा. बर.
मोबाईल.